महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या मध्यभागी असलेले भवानी मंडप हे शहराच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि उत्साही परंपरेचे प्रतीक आहे. नमस्कार, मी Haridas Pawar. टाउन हॉल म्हणून ओळखली जाणारी ही प्रतिष्ठित रचना पिढ्यानपिढ्या सांस्कृतिक उपक्रमाचे आणि सामाजिक मेळाव्याचे केंद्र राहिले आहे. चला तर कोल्हापूरच्या रहिवाशांच्या हृदयात एक विशेष स्थान असलेल्या भवानी मंडपाचे महत्त्व आणि आकर्षण जाणून घेण्यासाठी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. कारण भवानी मंडप हे केवळ एक इमारत नाही, तर ती कोल्हापूरच्या सांस्कृतिक साराचे प्रतिनिधित्व करते. छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीत बांधलेले हे स्थापत्य चमत्कार भारतीय आणि युरोपीय स्थापत्य शैलीचे मिश्रण करते, ज्यामुळे एक अद्वितीय मिश्रण तयार होते. त्याची भव्यता आणि भव्यता हे एक मनमोहक ठिकाण बनवते, जे स्थानिक आणि पर्यटक दोघांनाही आकर्षित करते. तर भवानी मंडप त्याच्या अस्तित्वाच्या काळात अनेक ऐतिहासिक घटना पाहिलेल्या आहेत आणि सांस्कृतिक टप्पे देखील पाहिलेले आहेत. पारंपरिक नृत्य, संगीत सादरीकरण, नाट्यप्रयोग आणि धार्मिक समारंभाचे ते साक्षीदार राहिलेले आहे. कोल्हापूरच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यात परंपरा आणि कलाप्रकार साजरे केले जातात आणि पिढ्यानपिढ्या पुढे नेले जातात, याची खात्री करण्यात या भवानी मंडपाची महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तर भवानी मंडपातील गुंतागुंतीचे शास्त्रीय तपशील पाहण्यासारखे आहेत. अलंकृत कोर कोरीवकामांनी सजलेल्या त्याच्या भव्य प्रवेशद्वारापासून ते त्याच्या प्रशस्त हॉल आणि भव्य खांबापर्यंत इमारतीच्या प्रत्येक कोपरा आकर्षक आणि सुरेख दर्शवतो. चमकदार रंग आणि उत्कृष्ट कारागिरी त्याच्या दृश्य आकर्षणात भर घालते, ज्यामुळे ते छायाचित्रकार आणि इतिहासप्रेमीसाठी एक आवडते ठिकाण बनलेले आहे. भवानी मंडप म्हणजेच आपला जुना राजवाडा हे पाहू शकता. आपल्या ऑलिम्पिकमध्ये बक्षिसे मिळालेले त्यांची पण नावं आहेत, पैलवानचे असू दे का असू दे. तर भवानी मंडप हे सांस्कृतिक उपक्रम आणि उत्सवाचे एक उत्साही केंद्र आहे. येथे संगीत, मैफिल, नृत्य सादरीकरण, कला प्रदर्शन आणि धार्मिक उत्सव यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. प्रशस्त हॉल आणि सु सुव्यवस्थित आतील भाग या कार्यक्रमासाठी एक परिपूर्ण वातावरण प्रदान करतात, ज्यामुळे कलाकार आणि कलाकार त्यांच्या प्रतिभेचे प्रदर्शन करू शकतात आणि प्रेक्षकांना मोहित करू शकतात. कारण पिढ्यानपिढ्या भवानी मंडप समुदाना समुदायासाठी एकत्र येण्याचे ठिकाण म्हणून काम करत आहे. हे एक असे ठिकाण आहे जेथे लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करतात, सामाजिकरण करतात आणि सांस्कृतिक देव देवाणघेवाण करतात. लग्न आणि धार्मिक समारंभापासून ते सामुदायिक सभा आणि सार्वजनिक मेळाव्यापर्यंत कोल्हापूरच्या रहिवाशांमध्ये एकता आणि आपलेपणाची भावना निर्माण करण्यात भवानी मंडपाची महत्त्वाची भूमिका आहे. तर चला चला तुम्हाला आतमधील भवानी मंडप कसा दिसतो ते पाहू शकता तुम्ही. भव्य दिव्य असा कमान म्हणजे दरवाजा आहे, प्युअर सागवानमध्ये भव्य दिव्य असा खतरनाक असा दरवाजा आहे, एकदम जबरदस्त सागवानचा दरवाजा आहे. तर भवानी मंडप ही केवळ एक भौतिक रचना नाही, ती कोल्हापूरच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे आणि तेथील लोकांचे आत्म्याचे प्रतीक आहे. परंपरा, कला प्रकार आणि सामुदायिक बंधनाचे जतन आणि उत्सव साजरा करण्यास महत्त्व ते दर्शवते. भवानी मंडपाला भेट देणे म्हणजे कोल्हापूरच्या चैतन्यशील सांस्कृतिक स्वतःला झोकून देण्याची मनमोहक कामगिरी पाहण्याची आणि स्थानिक समुदायाचा उभारताना आद आदरातिथ्याचा अनुभव घेण्याची संधी आहे. तर भवानी मंडपात पाऊल टाका आणि कोल्हापूरच्या समृद्ध इतिहास आणि संस्कृतीचा वारसा तुम्हाला आलिंगन देऊन द्या, ज्यामुळे तुमच्या आठवणी आणि शहराच्या सांस्कृतिक वारशाची सखोल प्रशंसा होईल. ते पाहू शकता, शाहू महाराजांनी एक बुक्कीत मारलेला रेडा आहे हा. त्याला पण जतन केलेलं आहे, पण काही कारणापासून त्याची जरा थोडं काय तर काम निघलेलं आहे रेड्याचं पाहू शकता, कारण दिसायला ते व्यवस्थित दिसत नाही. तर शाहू महाराजांच्या शाहू महाराजांच्या हयात असताना त्यांच्या घरातील ते देवघरा म्हणतात त्याला, त्या देवा देवघर देवघर थोडक्यात. तर पाहू शकता, त्या इतिहास तुम्हाला माहीत असेल, तो हाताचा जो पंजा आहे ना ते पाहू शकता. तर आपल्या राजांचा हा पंजा आहे असं मी ऐकण्यात आलेले आहे. तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता की हा जो हाताचा पंजा आहे तो त्याचा इतिहास काय, तो माहीत असेल तर कमेंटद्वारे सांगा. तर चला तुम्हाला मी दाखवतो आपले शाहू महाराजची भव्य दिव्य अशी म- प्रतिकृती तयार केलेली आहे आणि शाहू महाराजांनी त्यांच्या शिकारीत मारलेले हे खरेखुरे आहेत. हा जतन जतन करून ठेवलेलं आहे. काळोट असू दे, हरिण, चित्ता, वाघ हे पाहू शकता तुम्ही. शाहू महाराजांचे असे बलदंड भव्य दिव्य अ, प्रतिकृती तयार केलेली आहे, पाहू शकता. ती ज- मस्त आणि देखीव रेखीव आहे, तयार केले, जतन केलेलं आहे. हे पाहू शकता सिंहासन आहे. या सिंहासनाचा पण इतिहास माहीत असेल तर कमेंटद्वारे सांगा, कारण शाहू महाराजांचे सिंहासन म्हणतात. आणि पाहू शकता आत- आज आजच्या दिवशी फक्त मला हे बघण्यात मिळालं की शिवलिंग आतमधील महत्त्वाचे शिवलिंग आहे आणि याच्या साईडलाच आपले लाडके राजे राजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे हे आसन आहे. पाहू शकता हे आपल्या राजांचे आसन पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचे आसन आहे. पाहू शकता फोटो देख किती मस्त वाटते हे पाहू शकता आसन. दर्शन घेतल्याने आत्म्याला पण शांती मिळते ते राजांच्या आसनाची. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही भवानी मंडपात भेट देऊन तुम्ही इथं थांबू पण शकता. जर थकलेल्या मनाला विश्रांती घेण्याचे एक मस्त स्थान आहे भवानी मंडप. पाहू शकता मस्त आल्हाददायक वातावरण असतं त्या भवानी मंडपातील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.